चला तर मंडळी, आज बघणार आहोत आमच्या आहोंची स्पेशल मटर पनीर. यात कोणतीही क्रीम नाही, दही नाही, अगदी घरातल्या साहित्यातनं बनवलेलं आहे. फक्त पनीर बाहेरनं आणलेलं आहे आणि मुलांची फेवरेट आहे आणि आहोंची पण. मग चला आज घरच्या घरी हॉटेल स्टाईल मटर पनीर बनवूया. अगदी सोप्या पद्धतीने तयार होते आणि जास्त प्रमाणात बनते. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वात प्रथम आपण जिरा राईस बनवणार आहोत. त्याकरता मी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर 1 कप बासमती तांदूळ आहे. घरातल्या व्यक्तीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात. आता कुकरमध्ये पाणी ठेवून घेणार आहोत आणि हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता 3-4 पाण्याने धुतल्यानंतर पाणी थोडं गरम झाल्यावरती त्यात टाकून द्यायचे आहे. थोडं मीठ टाकायचं आहे चवीपुरती. शिट्ट्याशिवाय याला असंच शिजवून घेणार आहोत. आता दुसऱ्या ठिकाणी तवा गरम होण्यास ठेवणार आहे, तोपर्यंत कांदे कापून घेणार. तर 3 कांदे घेतलेले आहेत मी. याची साल काढून घ्यायची आहे. तर याला उभेच कापून घेणार आहोत. तुम्ही कांदे पाण्यामध्ये म्हणजे वाफ काढून ते पण घेऊ शकता. कांदा, टोमॅटो आणि लसूण, अद्रक हे पाण्यामध्ये वाफ काढून त्या पद्धतीने पण तुम्ही वाटून करून घेऊ शकतात. आता सर्व कांदे कापून झाले, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि ही आमच्या गावाकडची चपाटा मिरची आहे. वाटाणा घेतलेला आहे 1 वाटी. आता सर्वप्रथम कांदा परतून घेणार आहोत थोडं तेल घालून. यातच टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही काजू पण वापरू शकतात. मिरची घेतलेली आहे, ही आमच्या गावाकडची खानदेशची मिरची आहे. लसूण, अद्रक यातच परतून घ्यायचे आहेत. ह्या मिरच्यांमुळे भाजीला खूप छान टेस्ट येतो आणि रंग पण खूप छान येतो. तिखट पण असते आणि रंगदार पण असते ही मिरची. आता सर्व मसाला परतून झालेला आहे, हा थंड करून घेणार आहोत. आता भात बघूयात. तर हा भात पण तयार झालेला आहे. यात फोडणी देणार आहोत. तेल तापवून घ्यायचं, त्यामध्ये जिरं व यावरती घालून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची व सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. पटकन पण होतो आणि तुम्हाला वाटलं तर स्पेशल फोडणी द्यायची तर कढईमध्ये परतून घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता, शिट्ट्या न करता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो. तर आपला हा जिरा राईस पण तयार झालेला आहे, अगदी सुटसुटीत. आता दुसऱ्या ठिकाणी पनीर कापून घेणार आहोत. पावशेर पनीर घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या व्यक्तीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. बाहेरून नसेल आणायचं पनीर तर तुम्ही घरी पण बनवू शकता, दूध फाडून. ते पण घरी खूप छान पनीर तयार होतं. पण आमच्या इथं डेअरीमध्ये हे पनीर खूप छान मिळतं, अगदी जसं घरी बनवतो त्या पद्धतीने.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीरच्या काड्या थोड्या जास्त घालायच्या, म्हणजे मसाला वाटताना त्या खूप छान ग्रेव्ही तयार होते. आणि हा जो मसाला आहे परतून घेतलेला तो मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घ्यायचा आहे. फक्त थंड करून वाटण करा, म्हणजे मसाल्याची क्वांटिटी जेव्हा आपण मसाला वाटतो तेव्हा बाहेर पण येत नाही आणि व्यवस्थित वाटला जातो. आता कढईमध्ये पनीर आपण परतून घेणार आहोत. परतल्यामुळे खूप छान टेस्ट येते पनीरची. थोडं बटर घातलेलं आहे, तूपही घालू शकता, तेलही घालू शकता. बटर असल्यामुळे मी बटरमध्येच हे पनीर परतून घेतलेले आहे. थोडा ब्राऊन रंग आला म्हणजे पनीर आपले तयार झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करणार आहोत. त्याच कढईमध्ये 2 ते 3 पळी तेल घ्यायचं, जिरं घालायचं, थोडी हिंग घालायची आणि जो वाटण केलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. थोडं बटर घातलेलं आहे यामध्ये, हवं तर तुम्ही या ठिकाणी तूप पण वापरू शकता. 2 ते 3 मिनिटांमध्ये हा तयार होतो. हा गावाकडचा मसाला आहे, हा मी यात वापरणार आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला मी. मसाला बघू शकता, घरातले कोरडे मसाले घेतलेले आहेत. धना, जिरं, हळद, गरम मसाला आणि गावाकडचा मसाला, लाल तिखट घेतलेला आहे. हे पण यामध्येच परतून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी दही पण वापरलेलं नाही किंवा क्रीमही वापरलेली नाही. जे घरात साहित्य अवेलेबल होतं तेच वापरलेलं आहे. आता पण यामध्ये वाटाणे टाकून घेणार आहोत व झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं म्हणजे मसाला चिटकणार नाही किंवा जळणार नाही. आता यावरती परत झाकण ठेवायचं, 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचा. बघू शकता तेल सुटलेलं आहे व वाटाणे पण आपले थोडे शिजून झालेले आहेत. यामध्येच पनीर घालून घेणार आहोत. तर याला आता चवीपुरती मीठ घालणार आहोत. परत 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून याला होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता भाजी किती छान तयार झालेली आहे. तेल पण छान आलेलं आहे वर, कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला वेगळी फोडणी घालायची गरज पडली नाही भाजीला. जे तेल घातलेलं होतं, बटर घातलेलं होतं, त्यामध्येच भाजीला तरंगसुद्धा आलेला आहे तेलाचा व भाजी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि घरच्या घरी ही पनीर बनवून बघा. हा मुलांसाठी कोथिंबीरचा पराठा बनवला आणि जिरा राईस. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशी पनीर मटर मसाला भाजी घरी बनवली तर 2 चपात्या तर नक्की शिल्लकच्या जास्त खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही भाजी तुम्ही पण घरी करून बघा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.